भालेराव, कळंब चांदोली गणाची गटाची मी अध्यक्ष म्हणून सध्या काम पाहते तिथे. आणि राजश्रीताई जो आरोप लावत आहेत की वळसे पाटील कुटुंबावरती आणि साहेबांवरती अनेक आमच्या कार्यकर्त्यांवरती, हा खूप चुकीचा चुकीचा आरोप आहे त्यांच्यावरती. आमचे साहेब, आमचे कार्यकर्ते हा असं कुठलाही हे करणारे नाही आहे. आमच्या साहेबांचं नेतृत्व इतकं खंबीर आहे. आमच्या साहेबांचे विचार आणि आमच्या साहेबांचं शिकवणूक, आमच्या साहेबांचे जे आम्हाला मार्गदर्शन आहे ते खूप चांगल्या पद्धतीचं आहे. आणि आमचे आमचे कुठलेच कार्यकर्ते आणि आमचे कुठलेच पक्षाचे सगळे पदाधिकारी जे आहेत ते महिला असोत, पुरुष असोत, तरुण असोत, कुठल्याही प्रकारचे असे हे करणारे नाही आहेत. उलट पक्षी त्यांच्याकडूनच प्रत्येक गावामध्ये जाऊन उलट एक हे केला जातो, प्रचार केला जातो. दोन गावागावामध्ये दोन गटामध्ये भांडणं लावली जातात. त्याच्यामुळे प्रत्येक गावामध्ये आता दोन फळ्या निर्माण झालेल्या आहेत. रोज एकमेकाची तोंड पाहणारी लोक आज एकमेकाची दुश्मन तयार झालेले आहेत. अजून इथून मागे हा प्रकार कधी घडलेला नाही. आमच्या गावामध्ये सुद्धा असे दोन गट तयार झालेले आहेत. अशा प्रत्येक गावागावामध्ये झालेले आहेत. तरुण युवकामध्ये झालेले आहेत, वयस्कर लोकांमध्ये झालेले आहे. ज्यांच्या अजून याच्यामध्ये साहेब जे डोक्यामध्ये आहेत ते कोणालाच नाही, कोणाला समजणार नाही. जे साहेबांच्या मनात जे आहे ते साहेबच राहणार आहे लोकांच्या मनामध्ये. असं कोणी कोणाला सांगून आणि कोणा कोणाच्या डोक्यामध्ये भरून हे काही बदल होणार नाही. आणि साहेबच आणि साहेबच आमदार होणार आहेत हे कोणी दिवास्वप्न कोणी पाहू नये, एवढीच माझी विनंती आहे.